युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. चिमुकल्यांसाठी गेम झोन सुरू. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
कर्जत तालुक्यात मागील काही वर्षांपासून अल्पवयीन मुलींवर अत्याचार होत असल्याचं प्रकरण वाढत चाललं असून ते उघडकीस येऊ लागलंय. त्यातच आता कर्जत पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या ठिकाणी अल्पवयीन मुलींवर ओळखीचा फायदा घेत फूस लावून नराधमांनी लैंगिक अत्याचार केल्याची गंभीर बाब समोर आली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार अंतर्गत दोन वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असून आरोपींना पकडण्यात आलंय. कर्जत पोलीस ठाण्यात तीस मे रोजी अल्पवयीन मुलीवर अत्याचार घडल्याचा गुन्हा दाखल असल्याचं समोर आलंय. आरोपी यानं अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिच्यासोबत वारंवार अत्याचार केले. आरोपीनं सुरुवातीला राहत असलेल्या घरी एप्रिलमध्ये जबरदस्ती करत फिर्यादी अल्पवयीन मुलीवर बळजबरी करत शरीर संबंध ठेवण्यासाठी प्रयत्न केले होते. दरम्यान झालेल्या प्रकाराबाबत कोणास काहीही सांगितलं तर फिर्यादी मुलीस आणि कुटुंबास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन आरोपीनं जुलै दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान कडाव येथील एका फार्म हाऊसवर फिर्यादी अल्पवयीन मुलीवर जबरदस्ती शरीर संबंध ठेवले. सदर गुन्ह्यातील आरोपीस दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी दहा वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे गुर न एकशे सहासष्ट दोन हजार चोवीस भाद वी क तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर दोन एन तीनशे चोपन्न तीनशे चोपन्न ए पाचशे सहा बाललैंगिक अत्याचार संरक्षण पॉस्को अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार सहा आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस अधिकारी संगीता गावडे या करत आहेत. एकूणच कर्जत तालुक्यातील या घटनेमुळे खळबळ माजली आहे. शिवाय अल्पवयीन मुलींना प्रेमाच्या जाळ्यात आणि फसवणूक करून अत्याचार होत असल्याचं प्रकरण वाढत चाललं असून अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेबाबत प्रश्न ऐरणीवर आलाय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.
हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.